केलेलं आहे. इथं पेढ्याचे दुकान भरतात, त्यानं इथं गर्दी होते. लोक इथं ग्राउंड मध्ये ग्राउंड पाहायला हे येतात.
पुन्हा दर दर महिन्यात आमुष्या असती, पुन्हा जत्रा असती इथं.
इथं दर महिन्यात जत्रा भरते दर.
मित्रांनो, मी Vinayak Rajkuwar, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण परभणी शहरापासून 13 किलोमीटर अंतरावर असलेल्या त्रिधारा येथे जाणार आहोत. मित्रांनो, त्रिधारा येथे तीन नद्याचा संगम आहे आणि आज आपण तेच पाहणार आहोत. चला तर मग आज आपण मंदिर एक्सप्लोर करूया. मित्रांनो, आता आपलं लोकेशन आलेलं आहे. आपल्याला इथून 2 किलोमीटर अंतरावरती आतमध्ये जायचं आहे. ही त्रिधाराचा बोर्ड आहे. इथून आपल्याला आता आतमध्ये 2 किलोमीटर जायचं आहे. आता इथून आपल्याला राईटला घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, हा आता या गेटमधून आपल्याला एंट्री करायची आहे तिकडं. बघू शकता मित्रांनो तुम्ही, हा मेन दरवाजा आहे, मेन गेट आहे ओंकारेश्वर संस्थान श्री क्षेत्र त्रिधारा असोला येथे. तर आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही, मी जे तुम्हाला सांगत होतो तीन नद्याचा संगम, एक एक येते इकडनं, एक या साईडने येते, एक या साईडने येते आणि एक या साईडने येते. इकडलं काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. आणि या तिन्ही नद्याचा संगम या ठिकाणी होतो. आणि हे जे मागं बघताय तुम्ही, हे शनिदेवाचं मंदिर आहे आणि या मंदिरात आपल्याला आता प्रवेश करायचा आहे.
आणि या मंदिराच्या पाठीमागं एक दत्त मंदिर आहे, बघू शकता तुम्ही, दत्त मंदिर हे दिसत असेल. आणि या मंदिरात पण आपल्याला प्रवेश करायचा आहे. चला तर मग आपण थोडंसं या साईडनं राऊंड मारून तुम्हाला दाखवतो. बघू शकता तुम्ही, शनी मंदिर आहे. शनी मंदिराची मूर्त आहे, हे शनिदेव आहेत. साईडलाच प्रसादालय आहे. बघू शकता प्रसादालय पण आहे. आता आपल्याला शनी मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करायचा आहे. हे बघू शकता तुम्ही, शनी मंदिर आहेत, शनिदेव आहेत. परिसर बघू शकता तुम्ही कसा आहे तर. आणि आता आपल्याला सिद्धिविनायक गणेश सिद्धिविनायक गणपतीच्या मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे.
रिद्धी सिद्धी गणपती तीन धारा. बघू शकता किती सुंदर अशा प्रकारचं मंदिर आहे. इथे बसण्याची पण सुविधा केलेली आहे. एक वेळ अवश्य अवश्य भेट द्या मित्रांनो. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशा प्रकारचं परिसर आहे. मंदिराचा दरवाजा बंद आहे मित्रांनो. बघू शकता गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, डोकऱ्या.
मित्रांनो, आता आपल्याला दत्त मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे. दत्त मंदिर बंद आहे. काही कारणास्तव मंदिर बंद आहे मित्रांनो.
बघू शकता, इथं शेजारी गार्डन सुद्धा आहे. बसण्यासाठी सुविधा आहे इथं बसण्याची. मुलं किती एन्जॉय करतायत बघा. सुंदर अशा प्रकारचा परिसर आहे मित्रांनो. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रांनो तुम्ही. गार्डन बघू शकता तुम्ही. कारंजा वगैरे असतात इथं. आणि इकडं धुनी घर आहे. धुनी घर असतं इथे. धुनी घरा पण जायचं आपल्याला. देवेंद्र गोविंदराव सराफ, शहाणे सराफ परभणीकर यांची फोटो आहे मित्रांनो इथं. आणि याला हे इथं धुनी आहे, याला धुनी घर म्हणतात. इथं दानपेटी पण आहे.
काय माऊ?
बघू शकता मित्रांनो, किती सुंदर प्रकारे गार्डन आहे. आणि हे लोकेशन मित्रांनो परभणी वसमत रोडला असोला पाटीपासून 2 किलोमीटर अंतरावरती आहे. त्रिधारा म्हणून त्रिक्षेत्र त्रिधारा हे आहे.
बघू शकता मित्रांनो, समोर संकटमोचन हनुमान मंदिर आहे आणि त्याच बाजूला श्रीकृष्ण मंदिर पण सुद्धा आहे. आणि इथं अभिषेक सुद्धा होतात. अभिषेकसाठी अभिषेक हॉल पण आहे. ओंकारेश्वर मंदिर, बजरंगबलीचं मंदिर आहे मित्रांनो हे. श्रीकृष्णाचं मंदिर बंद आहे.
इथं पेढ्याचे दुकान भरतात, त्यानं इथं गर्दी होते. लोक इथं ग्राउंड मध्ये ग्राउंड पाहायला हे येतात.
पुन्हा दर दर महिन्यात आमुष्या असती, पुन्हा जत्रा असती इथं.
इथं दर महिन्यात आमुष्या राहते, इथं जत्रा भरते दर वर्षातून.
पुन्हा इथे मुक्त जेवायला असते. दुसऱ्या ठिकाणावर पैसा नसते तरी पण इथे मुक्त असते, फुकट.
झालं. इथं लोक आंघोळी करतात आमुष्याच्या त्रिधारेला. इथं पुन्हा ओंकारनाथाचं मंदिर इथं प्रसिद्ध आहे. इथं शिवाजी भाऊन अनेक काही केलेलं आहे.
पुन्हा इथं ओंकारनाथ
लाडके ओंकारनाथ भगवाननी इथं हे राहिलेले आहे.
इथं मुक्काम होता त्या घरी.
तरी इथून नाही का
ओमकार भाऊ कुठले आहेत?
ओंकारनाथ ओंकारनाथ
ओंकारनाथ भगवान
अच्छा, ओमकार भगवान बोलता का तुम्ही?
भगवान देव
हे मंदिर आहे का इथलं?
ते इथं इथं ते ना झोपलेले झोपले, इथं झोपलेले, त्या तिथं गादी पण नाही, पलंग पण आहे.
ओंकारनाथ. नाही का इथून नाही का एक नाही का यात्रा निघते श्री क्षेत्र त्रिधारा ते कारला यात्रा असती 11 दिवसची, ती जावं लागते.
तेव्हा त्या यात्रात देव इथं आलेले, त्या तिथं पलंग गादी आहे, तिथं झोपलेले पण आहे.
अच्छा, त्या दोन्ही मंदिरामध्ये ना?
हो.
हो, त्या तिथं झोपलेले पण आहे.
अच्छा, बर बर.
इथं कमळाची फुलं येतात, खूप मस्त वाटतो, त्याच्याने लोक नजारा पाहायला येतात तिथं.
पुन्हा आता हो, खूप लावतात ते. पुन्हा तिकडे जेवाय असते फुकट आता.
मग तुम्ही आता प्रेक्षकांना काय सांगणार? तुम्ही इथे येण्यासाठी बोलवणार का नाही?
हा.
हो, खूपच बोलवणार.
मग सांग.
खूपच खूपच.
आणि पुन्हा पुन्हा इथे आता नवं मंदिर केलं सिद्धिविद्येच्या गणपतीचं.
पुन्हा पुन्हा
हो, तिथं ते देव प्रसन्न झालता त्या माणसाला, त्यानं त्यानं बांधलंय.
आणि कालपासून इथं सप्ताह सुरू झालेला आहे. कालपासून इथे सप्ताह सुरू झालेला आहे.
शिवाजी पुन्हा होय, इथं काहीच नव्हतं आधी, जाळी नव्हती, गट्टू नव्हते, फक्त इथं असंच मैदान होतं, चिखल.
भाऊने ग्राउंड एक केले, जाळी ठोकलेली आहे, धबधबा केलाय तिथं. आपल्या लाडक्या भाऊन केलेली इथं जाळी.
ते इथं ग्राउंड, ते धबधबा केलेला आहे.
आता 3 वाजता तिथे मोफत जेवायला असते.
पुन्हा 5 आरती असते, त्यामध्ये लय लोक येतात.
पुन्हा आता सप्ताह चालू, सकाळी सकाळी 5:30 वाजता आरती होते, इथं चहा होते, इथं पुन्हा या इथं गणपतीच्या मंदिराची आरती होते.
पुन्हा आमोशाला आरतीच्या वक्ती खिचडी असते. पुन्हा या इथं त्या मंदिरात आता सप्ताह चालू आहे त्या मंदिरात. आणि आता तिथं जेवायला असते तिथं, आणि रोज जेवायला त्या त्या तिकडे असते त्या याच्या मंदिरापाशी, भंडारा घरात.
भंडारघरात. झालं, कट करा.
धन्यवाद मित्रांनो, तुम्ही मला माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.